तर अर्पिता ताई, मला काय म्हणायचं आहे, आता उन्हाळा गेला बरोबर का?
बरं सांगा.
उन्हाळा गेला, पावसाळा आला बरोबर का अर्पिता ताई? मग पावसाळ्याचा काय तर अनुभव शेअर करा आपल्या मित्रांना, बरोबर का?
पवनच्या बाबा,
काय वाटतं म्हणजे तुम्हाला पावसाळा आल्यावर?
मला काय वाटतं माहितीये का, असं उन्हाळा, पावसाळा, हिवाळा असं सीझन नसावं.
हां हां हां, मग कसं असावं?
आता मला सांगा, तुम्हाला एक 4 महिने भात खायला लावला, 4 महिने आमटी नुसता खायला लावली, आणि 4 महिने नुसता तुम्हाला गॅर गॅर खायला लावलं,
बर, मग हां, अरे बापरे, गॅरे गॅर म्हणजे तसलं ते बर्फाचा गोळा होय.
तुम्हाला आवडेल का?
काय 1-2 दिवस आवडेल, 3 दिवस आवडेल, पुन्हा कसं आवडेल सांग बरं?
मग मला काय म्हणायचंय, तीच तुम्हाला एक दिवस गॅरे गॅर दिले, एक दिवस
हां, तुला एक उदाहरण सांगू का मी? उदाहरण सांगतो, मला सांग, लगीन झाल्या झाल्या बरोबर का, बायको लय आवडती आणि
आणि लगीन झालं पुन्हा नाही आवडत.
पुन्हा मग शेजारीनं आवडती, खरं आहे का नाही?
खरंय.
तसंच आहे बघ. काय म्हणत होती सांग बरं तू आता.
म्हणून कसं माहिती, मिसळून मिसळून असावं.
हां,
एक दिवस पाऊस पडला, एक दिवस गारवा असावा, एक दिवस हिवाळा ऊन असावं.
बरं.
असं असावं ना तर रोज पाऊस पाऊस असं काय काम.